नमस्कार शेतकरी मित्रांनो, Creative Gopi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता आता लवकरच वितरित केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता जर आपणास पाहिजे असेल तर आपल्या PM किसान स्टेटसमध्ये या गोष्टी तुम्ही अगोदर तपासा, ज्या की मध्ये तुमचा eKYC झालेला आहे की नाही, तुमचा बँक खाते आधार संलग्न झाले का नाही, जो लँड शेडिंगचा ऑप्शन आहे तो येस आहे की नाही, या गोष्टी एकदा तपासा. शासनाच्या माध्यमातून राज्यामधील ज्या शेतकऱ्यांचा eKYC, bank खाते आधार संलग्न, नवीन PM किसान योजनेची नोंदणी या संदर्भात विशेष मोहीम राबवली जात आहे, तेही गाव पातळीवर 16 डिसेंबर 2023 ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये हा विशेष मोहीम राबवला जात होता. त्या कालावधीमध्ये विशिष्ट शेतकरी या अटीची पूर्तता करू शकला असल्यामुळे शासनाच्या माध्यमातून हीच मोहीम गाव पातळीवर अजून वाढवून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये 21 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. 6 डिसेंबर 2023 ते 15 जानेवारी 2024पर्यंत 1,94,000 शेतकऱ्यांनी त्रुटीची पूर्तता करून योजनेस 16वा हप्ता प्राप्त करून घेण्यास पात्र झालेले आहेत. या कालावधीमध्ये राज्यामध्ये एकूण 1,04,000 इतके शेतकऱ्यांना eKYC केलेले आहेत. राज्यामध्ये एकूण 3,04,000 नव्याने PM किसान योजनेअंतर्गत नवीन नोंदणी शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 15वा हप्ता प्राप्त झालेला आहे अशाच शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 16वा हप्ताही मिळणार आहे. ज्यांना 15वा हप्ता प्राप्त झाला होता त्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून सुरुवात केलेला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता प्राप्त झाला होता. आता PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याबरोबर ज्या शेतकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे अटीची पूर्तता करतील अशा शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 16वा हप्ता आणि राज्य शासनाच्या माध्यमातून दिला जाणारा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता दिला जाणार आहे. दिलेल्या मुदतीमध्ये अटींची पूर्तता करणे गरजेचं आहे. ही छोटीशी आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. हा व्हिडिओ इथेपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.